महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजित पवार यांची 28 ऑगस्ट रोजी वसमत येथे जनसन्मान संवाद यात्रा येणार आहे. आमदार राजूभैया नवघरे यांच्या माध्यमातून या जनसन्मान संवाद यात्रेनिमित्त विधानसभेतील कार्यकर्ता बैठकीचं आयोजन करण्यात आलंय. या बैठकीला आमदार राजूभैया नवघरे व विधान परिषदेचे आमदार राकेश विटेकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. मतदारसंघातील सर्व नागरिकांनी, महिलांनी मोठ्या संख्येने या जनसंवाद यात्रेत येण्याचं आवाहन आमदार राजूभैया नवघरे यांनी केलंय.
हे जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी 28 तारखेला आपल्या वसमत शहरामध्ये वसमत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आदरणीय आमचे मित्र राजूभाई नवघरे यांच्या मतदारसंघात येत आहेत. राज्य सरकारच्या वतीने महायुती सरकारनं घेतलेल्या असे अनेक निर्णय जे मागच्या अधिवेशनामध्ये दादांनी घेतलेले आहेत, महायुती सरकारनं घेतलेले आहेत, त्याची योग्य अंमलबजावणी त्या ठिकाणी झालेली आहे आणि जनमानसापर्यंत ह्या सर्व योजना पोहोचाव्यात, जनमानसापर्यंत ह्या सर्व योजनांची माहिती त्या ठिकाणी जावी म्हणून ही जनसन्मान यात्रा जनतेशी संपर्काच्या माध्यमातून, समन्वयाच्या माध्यमातून आणि जनतेच्या सन्मानाच्या माध्यमातून ही जनसन्मान यात्रा या ठिकाणी वसमत शहरामध्ये परवा 28 तारखेला सायंकाळी 5 वाजता या ठिकाणी येणार आहे. अजितदादांची ही जनसन्मान यात्रा ही दादांच्या नेतृत्वाखाली 8 तारखेला उत्तर महाराष्ट्रात पहिला टप्पा, दुसरा टप्पा पश्चिम महाराष्ट्रात आणि आता हा तिसरा टप्पा आपल्या मराठवाड्यामध्ये त्या ठिकाणी येणार आहे. 28 तारखेला सकाळी 11 वाजता अहमदपूर या विधानसभा मतदारसंघामध्ये येणार आहे. तिथून नंतर आपल्या वसमत विधानसभामध्ये येणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी बीड आणि नंतर आष्टी असं या यात्रेचं मराठवाड्यातलं हे स्वरूप राहणार आहे.
या सन्मान यात्रे
अजितदादा आणि प्रदेशाध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब.
मध्ये कसं याचा परिवर्तन होणार आहे, कशा पद्धतीने याचा लाभ मिळणार आहे वाटतं काय?
आम्ही पाहतोय मागच्या 8 तारखेला ही यात्रा निघालेली आहे. मी बऱ्याच ठिकाणी या दौऱ्यांमध्ये दादांच्या सोबत होतो, परंतु मी तुम्हाला अत्यंत आनंदाने सांगतो की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेअंतर्गत 2 हप्ते राखी पौर्णिमेच्या 2 दिवस अगोदरच आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यावर त्या ठिकाणी जमा झालेले आहेत. अत्यंत आनंदाचं आणि उत्साहपूर्वक वातावरण या संबंध महाराष्ट्रामध्ये आपण सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळालं आहे आणि महिलांची अत्यंत भीड आणि अत्यंत चांगल्या पद्धतीची उपस्थिती प्रत्येक कार्यक्रमामध्ये जनसन्मान यात्रेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.